मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नवरात्रीच्या आपल्या नवदुर्गा आणि नवरंग सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. 9 दिवसांचा हा सुंदर ऊर्जा आणि शिकवणीने भरलेला प्रवास आज संपत आहे. आज आपण एका खास दिवशी उभे आहोत, तो म्हणजे विजयादशमी अर्थात दसरा. तुम्ही कधी विचार केला आहे का की नवरात्रीचे 9 दिवस संपल्यावर लगेच दसरा का येतो? हा काही योगायोग नाही. 9 दिवस आपण देवीच्या 9 रूपांची पूजा केली. प्रत्येक रूपाने आपल्याला एक खास शिकवण दिली. शुद्धता, शिस्त, शांतता, आनंद, मातृशक्ती, दृढनिश्चयी, सकारात्मकता, समाधान आणि पूर्णत्व. या 9 दिवसांमध्ये देवीने आपल्याला फक्त तिच्या कथा सांगितल्या नाहीत, तर आपल्याला आत दडलेल्या चांगल्या गुणांना जागृतीही केली. आणि दसरा हा याच 9 दिवसांच्या तपस्येचा, आत्मसुधारणेचा आणि आंतरिक विजयाचा प्रतीक आहे. तो आपल्याला सांगतो की जर आपण आपल्या आतल्या वाईट प्रवृत्तींवर, जसे की राग, अहंकार, आळस यांच्यावर मात केली तर आपल्या जीवनात नक्कीच विजय मिळतो. दसरा हा फक्त रावणाच्या पुतळ्याचे दहन करणे नाही, तर तो आपल्या मनातील वाईट विचारांचे दहन करण्याचा दिवस आहे. आपल्याला दसऱ्याची कथा फक्त रामाने रावणाचा वध केला म्हणून माहीत आहे, पण दसऱ्याला आणखी एक खूप खास आणि कमी माहीत असलेली कथा आहे, ती आहे पांडवांची. तुम्ही ऐकले असेल की पांडवांनी त्यांच्या वनवासातील शेवटचे वर्ष अज्ञातवासात घालवले होते. त्यावेळी त्यांनी आपली शस्त्रे शमीच्या झाडावर लपवून ठेवली होती. जेव्हा त्यांचा अज्ञातवास संपला आणि कौरवांशी युद्ध करण्याची वेळ आली, तेव्हा दसऱ्याच्या दिवशीच त्यांनी शमीच्या झाडावर लपवलेली आपली शस्त्रे परत घेतली. या घटनेला शस्त्रपूजा म्हणतात. हा दिवस त्यांच्यासाठी त्यांच्या आयुष्यातील एका मोठ्या कठीण टप्प्यावर मिळालेल्या विजयाचा आणि नवीन सुरुवातीचा प्रतीक आहे. ही कथा आपल्याला सांगते की जीवनात कितीही कठीण काळ आला तरी योग्य वेळ आल्यावर आपल्याला आपली ताकद आणि शस्त्र म्हणजेच आपले कौशल्य आणि ज्ञान बाहेर काढावी लागतात आणि वाईट गोष्टींवर विजय मिळवावा लागतो. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण देवीच्या 9 रूपांकडून काही ना काही शिकलो. जसं की शैलपुत्री देवीकडून आपण मनाला शुद्ध ठेवायला शिकलो, ब्रह्मचारिणी मातेकडून आपण शिस्त आणि आंतरिक शक्तीचा वापर करायला शिकलो, चंद्रघंटा देवीकडून आपण बाहेरील उत्साहात शांत राहायला शिकलो, कुष्मांडा देवीकडून आनंदी आणि सकारात्मक राहायला शिकलो, स्कंद माता आपल्याला आतल्या पोषणात्मक शक्तीला ओळखायला शिकवते, कात्यायनी देवीनी आपल्याला शांततेत आणि संयमात खरी शक्ती कशी असते हे शिकवलं, कालरात्री देवीकडून आपण सकारात्मक ऊर्जेचा वापर योग्य कामासाठी करायला शिकलो, त्यानंतर महागौरीकडून आपण शांतता आणि समाधानाची भावना अनुभवली आणि सर्वात शेवट सिद्धिदात्री देवीने आपल्याला पूर्णत्व आणि नव्या सुरुवातीची आशा बाळगायला शिकवले. या सर्व शिकवणींना आणि चांगल्या गुणांचा एकत्रित परिणाम म्हणजे दसऱ्याचा विजय. या 9 दिवसांच्या तपस्येनंतर आपण आपल्या मनातील वाईट गोष्टींवर विजय मिळवतो आणि एक चांगला माणूस बनून जगासमोर येतो. तर मैत्रिणींनो, दसरा हा फक्त आनंद साजरा करण्याचा दिवस नाही, तर तो आपल्या आतल्या चांगुलपणाचा विजय साजरा करण्याचाही दिवस आहे. या नवरात्रीने आपल्याला दिलेली शिकवण आपल्या मनात कायम ठेवा. आपल्या आतल्या रावणाचा नाश करा आणि आपल्या चांगल्या गुणांना अधिक मजबूत करा. आजच्या दिवशी आपल्या चांगल्या गुणांना आणि ज्ञानाला सलाम करा. बाकी या 9 दिवसांच्या शिकवणींचा उपयोग करून तुम्ही तुमच्या आयुष्यात कोणत्या वाईट सवयींना विजय मिळवणार आहात, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. शांत राहा, सकारात्मक राहा आणि तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्टीत विजय मिळवा. जय माता दी.